ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. बांधकाम व्यावसायिकाने इमारतीच्या सांडपाण्याच्या पाण्यासाठी खोदलेल्या खड्ड्यात बुडून एका 9 ते 10 वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याची घटना आकुर्ली गावात 7 एप्रिल रोजी सायंकाळी 6:30च्या दरम्यान घडली आहे. या घटनेची नोंद खांदेश्वर पोलीस ठाण्यात करण्यात आली. तिसरी इयत्तेत शिकणारा करण कुमार अजय प्रसाद मेहता, मूळ गाव झारखंड, याचे कुटुंबीय आकुर्ली गावात राहतात. 7 एप्रिल रोजी करण कुमार हा खेळण्यासाठी पाठीमागे गेला होता. या ठिकाणी एका बांधकाम व्यावसायिकाच्या इमारतीचे काम सुरू आहे. या बांधकाम व्यावसायिकाने सांडपाण्याच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी अन्य जागेत मोठा खड्डा खोदला आहे. या खड्ड्यात बुडून करण कुमार याचा मृत्यू झाला. बांधकाम व्यावसायिकाच्या निष्काळजीपणामुळे या मुलाचा मृत्यू झाला असल्याचे बोलले जात आहे. सांडपाण्यासाठी खोदलेल्या खड्ड्याला संरक्षक जाळी लावली असती तर हा प्रकार घडला नसता. त्यामुळे या बांधकाम व्यावसायिकाविरोधात खांदेश्वर पोलिसांनी गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली जात आहे.